मी माझा महिन्याचा खर्च कसा मॅनेज करते किंवा जेवढा आम्हाला इन्कम आहे त्याच्यातून खर्च करून मी सेविंग कशी करते, अजून मी पैसे कुठे कुठे गुंतवते किंवा मला कशामध्ये पैसे इन्व्हेस्ट करायला आवडतात, तर त्या संदर्भातचा आजचा व्हिडिओ आहे. तर त्याआधी तुम्हा सर्वांचं माझ्या Miss Kiran Patil या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर मी आधीच सॉरी म्हणते, कारण काहींना हा टॉपिक आवडू शकतो किंवा काहींना आवडू शकणार नाही. काही म्हणतील तर ही कधी ज्वेलरीज दाखवते, कधी साड्याच दाखवते, आज तर काय घेऊन आली आहे तिच्या महिन्याचा खर्च. काय प्रत्येकीचा महिन्याचा खर्च काय एकच असतो का? प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. असे मला बोलणारे बोलतील, पण माझा व्हिडिओ ज्यांच्यासाठी आहे त्यांना जर खरंच फायदेशीर पडला तर माझ्यासाठी खूप चांगला आहे. तर सोडा, ज्या लोकांना बोलायचं आहे त्यांना बोलू द्या, पण मला तुमच्यासोबत जे शेअर करायचं आहे ते मी करूनच राहील. तर चला आजच्या टॉपिकला मी सुरुवात करते. तर मी आहे एक मिडल क्लास फॅमिलीतली आणि मिडल क्लास म्हणजे काय की खूप श्रीमंत पण नाही आणि खूप गरीब पण नाही, म्हणजे आपण मध्येच आहोत. तर मध्ये असल्यामुळे आपण मिडल क्लास असं म्हणतो. तर मी तरी स्वतःला मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करते असं म्हणते. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पण मिडल क्लास फॅमिलीला बिलॉंग करतात. आणि यात मिडल क्लास म्हणायला काय म्हणजे असं हे नाही ना, काय म्हणतात, मला शब्द पण आठवत नाही, हां, कमीपणा नाही आहे ना की आपण मिडल क्लास हे ॲक्सेप्ट करायला, हो की नाही? ठीक आहे, जाऊ द्या, प्रत्येकाचा विषय विचार करण्याची क्षमता वेगळी आहे. तर विषय असा होता की माझा महिन्याचा खर्च. आता प्रत्येकाच्या घरात मेन खर्च कुठले असतात? सगळ्यात पहिले असतं ते मुलांचं बस, जे आपण व्हॅन लावतो त्याचं भाडं. सेकंड, जे रेंटने राहतात त्यांचे घर भाडं. Third, light bill. Fourth, mobile recharge. ते तर खूप आजकाल महत्त्वाचं आहे, कारण आपण एखाद्या वेळेस टीव्हीला रिचार्ज करणार नाही, पण आपण मोबाईलला रिचार्ज केल्याविना राहणार नाही. आणि मोबाईल ही आज काळाची गरज पण आहे, प्रत्येकाला लागत पण असतो. तर फोर्थ आहे मोबाईल रिचार्ज. तर एवढे काही रिचार्ज आहेत की जे बेसिक आहेत की ते आपल्याला करावेच लागतात. तर यातले असे बरेच सारे खर्च आहे की मी कुठे करते आणि कुठे नाही करत, आणि मी आलेल्या पैशांमधून सेविंग कशी करते, मी कसंही माझं घर मॅनेज करते, ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर आता आमचा आहे बिझनेस. बिझनेस म्हटल्यावर अशी फिक्स रक्कम नसते की तुम्हाला ह्या महिन्याला 20,000च येतील, ह्या महिन्याला 10,000 येतील किंवा पुढच्या महिन्याला 40,000 येतील, असं काहीही नसतं. कधी जर झालं तर आम्हाला महिन्याला 5,000 पण येतील, असं असतं हे बिझनेसचं. आणि ज्यांचं फिक्स पेमेंट असतो की काहींना 10, काहींना 20, काहींना 15, तर तुम्ही त्याच्यातनं पण एवढे खर्च करून तुम्ही पैसे बाजूला ठेवू शकतात. आता सगळ्यात पहिला आणि इम्पॉर्टंट खर्च की ज्याच्यासाठी मी एनी टाईम पैसे बाजूला काढूनच ठेवत असते तो म्हणजे आमच्या घराचा इन्स्टॉलमेंट. ज्यांचं रेंटने घर आहे ते सगळ्यात पहिले घर भाडं बाजूला काढून ठेवतात. तसं घर जरी आमचं स्वतःचं असलं तरी एवढी सारी मोठी रक्कम कोणाकडेच येत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकजण बँकेकडून लोन घेतच असतं आणि स्वतःचं घर हे बनवत असतं. त्याचप्रकारे आमचंही बँकेकडे लोन आहे आणि आम्हाला पण इन्स्टॉलमेंट हा द्यावाच लागतो. तर सगळ्यात पहिले मी देते ते आमच्या घराचा इन्स्टॉलमेंट. आता सेकंड, तर काहींना मुलांचं जे असतं ना व्हॅनचा खर्च किंवा बस फी, तर मी तो खर्च वाचवते. कारण मी मुलांना स्वतः घ्यायला जाणार आणि स्वतः सोडणार का, मी पण लावू शकते, बस लावू शकते, व्हॅन लावू शकते, पण नाही, मला कुठेतरी सेविंग करायची आहे, कुठेतरी बचत करायची आहे, कुठेतरी जो आपला इन्कम आहे त्याच्यातून काहीतरी बाजूला करायचं आहे. तर मग मी बस किंवा व्हॅन लावत नाही. मी फक्त महिन्याला गाडीला मला 500 ते 600 रुपयाचं पेट्रोल लागतं. 500 ते 600मध्ये माझ्या महिन्याचा खर्च होऊन जातो ट्रॅव्हलिंगचा, दोघं मुलांना ने आण करणं आणि सोडणं. त्याच्यामुळे तिथं माझी एक बचत आहे. जर तुमच्याकडे ट्रॅव्हलिंग खर्च असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले घर भाडं आणि दुसरं आहे ट्रॅव्हलिंग खर्च की जो बाजूला करून ठेवावा लागेल. तर मी पण तुम्हाला हे सजेस्ट करेल, तुम्ही डायरेक्ट शोरूम गाडी घेऊ नका, तुम्ही एखादी सेकंड हँड गाडी घ्या आणि ती पहिले शिका आणि त्यानंतर तुम्ही स्वतः मुलांना पिकअप ड्रॉप करू शकता, जेणेकरून जे आपण व्हॅनला दर महिन्याला 1000 किंवा 1200 देतो, मग आमच्याकडे तरी तेवढेच आहे. म्हणजे माझ्या मुलांच्या शाळेत मला सांगण्यात आलेलं की 1000 ते शिवायला सांगितलेलं 1000 आणि शिवायपेक्षा लांब स्कूल परमची आहे तर परमला सांगितलेलं 1400. समजा मी 2000 पकडले असते तरी 2000 म्हटल्यावर महिन्याचे किती होतात तुम्ही विचार करून घ्या. आता मी काही हिशोब सांगत नाही, पण तो जो खर्च आहे तो मी वाचवते, मुलांचा व्हॅन खर्च. तिसरा खर्च जो आहे मोबाईल रिचार्ज. पहिले म्हणजे वायफाय नव्हतं, त्यामुळे माझा मोबाईल, आहोंचा मोबाईल, त्याला खूप सारे रिचार्ज लागत होते. मग आताही लागतो, लागत नाही असं नाही, पण आता जे नेट रिचार्ज आहे ते आमचं थोडं कमी झालेलं आहे, कारण वायफाय असल्यामुळे आम्हाला नेट भेटून जातं आणि कॉलिंगपुरता फक्त आम्ही मोबाईलला रिचार्ज करतो, जेणेकरून सिम कार्ड पण बंद नको व्हायला. कारण नवीनच फंड आहे की आपण रिचार्ज नाही केला तर लगेच आपले इनकमिंग कॉल्स बंद होतात. पहिले तरी चालून जायचे की आपण रिचार्ज नाही केला तरी इनकमिंग कॉल्स येत राहायचे. तर आम्ही नेटचा म्हणजे जो आपला नेट असतो त्याचा रिचार्ज न करता फक्त टॉक टाईमचा रिचार्ज करतो. तिथं पण मग मी सेविंग चालू केलेली आहे. चौथा आणि महत्त्वाचा खर्च मुलांच्या शाळेची फी. आता काही जणी असतात की ते इन्स्टॉलमेंटने शाळेची फी देतात, काही एकदम भरून देतात किंवा काहींकडे असं असतं की दर महिन्याला असतं. तर आमचं तसं नाही आहे. मग आमचे म्हणजे मुलांचे चेक घेतल्या गेलेले आहे त्यांच्याकडे आणि चेकनुसार आम्हाला इन्स्टॉलमेंट जो येतो स्कूलचा तो आम्हाला रेडीच ठेवावा लागतो. तर त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा खर्चांमध्ये हा एक खर्च आहे की आमच्या मुलांची स्कूल फी. म्हणजे आपण घरात उपाशी राहायचं पण स्कूल फी पहिले द्यायची, कारण मुलं शिकलेत तर आपलं काहीतरी पुढे होणार आहे. आणि आजकाल मुलांना शिकवावंच लागतं, एकदम चांगलं शिक्षण त्यांना देणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळे आम्ही फी ही पहिले बाजूला काढून ठेवतो. त्यानंतरचा पुढचा खर्च येतो तो म्हणजे आपला महिन्याचा किराणा. आता तुम्ही म्हणाल की किराणा तर प्रत्येक घराचा वेगळा वेगळा असतो, तो तो कसं काय तू सांगते किंवा तिथं आम्ही काय बचत करू शकतो. तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते की मी माझा महिन्याचा जो टोटल किराणा जो असतो ना, म्हणजे साबण, टूथपेस्ट किंवा लागणाऱ्या बारीक बारीक गोष्टी, तर त्या सगळ्या मी कमीत कमी 2-2.5 महिन्यांनी भरत असते. खरं म्हणजे खरं सांगते, खोटं वाटणार नाही. हे बघा, मी याच्यासाठी ही लिस्ट जपून ठेवली की तुमच्यासोबत मला व्हिडिओ शेअर करायचा होता. तर हे बघा, ही होती माझी किराणाची लिस्ट आणि तुम्हाला दाखवते याचं बिल किती आलेलं आहे. फक्त हे बघा, 4000 दिसत असेल. 4000 हा पण किती महिन्यांनी आलाय, मला कमीत कमी 2.5 महिने तरी झाले असतील, 2-2.5 महिने, की ज्यानंतर मी एवढा सारा किराणा भरलेला आहे. तर मी किराणा जरी भरते ना, त्यात माझी काटकसर खूप असते. मी कमीत कमी किराणा 2-2.5 महिने कसा जाईल यावरच विचार करत असते. आणि राहिला डीमार्टचा प्रश्न, तर नाही, मी डीमार्टला जास्त जात नाही, कारण तिथे गेलं ना की वायफळ खर्च खूप होतो. आणि माझा डीमार्टवर ब्लॉगही झालेला आहे आणि मी सांगितलेलंही आहे की डीमार्टमध्ये आपण जे घ्यायला जातो ना त्याच्यापेक्षा भलतंच काहीतरी घेऊन येतो आणि दुसराच खूप खर्च होऊन जातो. हो, डीमार्टला जर मी कधी गेले तर तेल आणि साखर या दोन गोष्टी 100% घेत असते, कारण तिथं तेल आणि साखर खूप सारं स्वस्त आहे. पण बाकी ऑफर ऑफर ऑफरमध्ये ते खूप सारा पैसा काढून घेतात आणि लहान मुलं म्हटले तर विचारायलाच नको की ते कुठे कुठे खर्च करतील. तर मी डीमार्टलाही करत नाही. साधी सोपी अशी लिस्ट बनवते, एखाद्या किराणा दुकानात जायचं, लिस्टप्रमाणे सामान आणायचं. हे बघा, इथे त्यांनी किमती पण लिहून दिलेली आहे. तर ह्या लिस्टप्रमाणे सामान आणलं की हा किराणा मी कमीत कमी 2-2.5 महिने वापरते. म्हणजे झालं काय, तर माझं किराण्याचे 4000 बिल होत असतं 2-2.5 महिन्याने. त्यानंतर लाईट बिल. आता पहिले आम्ही राहत होतो फ्लॅटमध्ये, 1 BHKच घर होतं, त्यामुळे तिथे लाईट बिल मला 400 किंवा 500 एवढंच यायचं. पण आता लाईट बिल येतं किती, हे बघा, 1200. तर तुम्ही म्हणाली का सगळं जवळच घेऊन बसली. कसं आहे, आपण व्हिडिओ करतोय ना, तर नुसतं बोलून काय उपयोग नाही आहे. समोरच्यालाही खरं वाटलं पाहिजे की नाही ही सांगते की बाईला खरंच. आता हे जरी बिल आमचं ऑगस्टचं आहे, ऑगस्टला तुम्ही बघा किती आहे, 1280. तर ही आमचं ॲव्हरेज बिल आहे. दर महिन्याला आम्हाला एवढंच येतं, 1000, 1100, कधी 1200. आता दिवाळीत थोडं जास्त येईल कारण घराला लाईटिंग राहील. तर हे जे बिल आहे ते कंटिन्युअस भरलंच जातं, त्यामुळे तो एक खर्च आहे आमचा की जो मेन खर्चांमध्ये येतो. तर असं काही आहे. आणि मला तरी वाटतं की हे आपले बेसिक खर्च जे आहे की घराचा इन्स्टॉलमेंट किंवा मुलांचं व्हॅनचा खर्च की जो तुम्ही करतात, मी करत नाही. तिसरा आहे की मोबाईल रिचार्ज. चौथा आहे आपलं, सॉरी <laughs> मला मध्येच गॅप झाला, किराणा. पाचवा आहे लाईट बिल. आणि असे आपले आजूबाजूचे खूप खर्च आहेत की जे आपण काउंटही करत नाही, जसं की भाजीपाला. भाजीपाला पण मी तुम्हाला दरवेळेस सांगते की मी जास्त भाजीपाला आणत नाही, जशी लागली तशी भाजी आणायची, बनवायची आणि खायची. तिथं पण मी खूप बचत करते भाजीपालामध्ये, जास्त करून डाळी साळी चवळी याच्यावरच माझा खूप भर असतो. आणि मी तुमच्यासोबत एक जर्नी पण शेअर करणार आहे की पहिले आमचा फक्त 1 BHK होता, जवळपास 550 स्क्वेअर फूटचा. पण आता तुम्ही बघू शकता आणि बघितलेलं पण आहे माझं घर. तर आम्ही 1 BHKमधून 3 BHKमध्ये कसं काय शिफ्ट झालो किंवा आम्ही कशी प्रगती केली त्यावर पण मी एक व्हिडिओ नक्की करेन. कारण म्हणतात ना की माणूस जरी सक्सेस होत असला तरी त्याच्या मागे एका बाईचा हात असतो. मी म्हणत नाही की माझा हात आहे, पण मग मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मी पण काटकसर केली, मी पण बचत केली, मी पण पैसे वाचवले, तेव्हाच तर आमची पण प्रगती झाली आणि काहीतरी इन्व्हेस्टमेंट झाली, हो की नाही? तर तो पण एक ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्की घेऊन येईल. तर माझा आजचा ब्लॉग असाच होता की म्हटलं यांना आपले जे काही आहे छोटे मोठे खर्च त्याच्याबद्दल सांगावं. आणि आमचा अजून एक खर्च असतो की जो म्हणजे भिशीचा. आता भिशीचा म्हणायला गेले तर ही एक आपली इन्व्हेस्टमेंट पण आहे, सेविंग पण आहे की आपण दर महिन्याला आपण पैसे असे बाजूला ठेवत नाही, तर कोणाला तरी देऊन आपण ते साठवतो आणि नंतर आपल्याला ती एकदम रक्कम भेटते. आपण कितीही ठरवा की नाही मी एवढा खर्च बाजूलाच ठेवणार आहे, एवढे पैसे मी बाजूलाच ठेवणार आहे, हे कधीच होत नाही. त्यामुळे आम्ही भिशी हा प्रकार करतो आणि त्या भिशीमुळेच खूप सारे आम्हाला फायदे पण झालेले आहेत. आणि भिशी जवळपास आमची 8 एक वर्ष झालेत, 9 एक वर्ष होत आलेत की आम्ही भिशीमध्ये पैसे गुंतवत असतो आणि करत असतो. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला आज बाजूलाही वेगळं दिसतंय, कारण मी म्हटलं दरवेळेस हॉलमध्येच व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला असं वाटत असेल की एकच लोकेशन देते यार, बॅकग्राऊंड एकच देते, एवढं मोठं घर आहे पण दुसरीकडे कुठेच व्हिडिओ बनवत नाही. तर मग मी म्हटलं चला आज मस्त असे वरची एक बेडरूम आहे, तिथे मस्त कॉटवर बसले आणि तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला आहे की जो आहे माझ्या मंथली बजेटचा. आणि हा मला एक सांगायचंच राहिलं की मंथली बजेटवर व्हिडिओ करा ही मला कमेंट होती कधी, जेव्हा मी फर्स्ट होम टूर दिलेली फेब्रुवारीत तेव्हा. पण मग करू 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 मध्ये ना ते राहूनच गेलं आणि मंथली बजेटवर व्हिडिओ काही बनला नाही. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला कोणाला याच्यामध्ये सेविंग कशी करायची हा पण व्हिडिओ हवा असेल तर तोही मी करेल. आणि मी सेविंग कशी करते तेही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता फक्त मी तुमच्यासोबत माझा जो मंथली एक्सपेन्सेस आहे म्हणजे मंथली खर्च आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि एकच ट्रिक फक्त तुम्हाला सांगितली की मी मुलांच्या ह्याच्यात कशी पैसे बचत करते. बाकी तुम्हाला अजून काही पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, त्याच्यावर पण मी ब्लॉग बनवेल. आणि मला असे टॉपिक सजेस्ट करा की तुम्हाला माझ्याकडनं कुठले कंटेंट द्यायला आवडेल किंवा कुठले कंटेंट बघायला आवडतील किंवा अजून कुठले व्हिडिओज करू तेही मला नक्की सांगा. चला मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, कारण कोणताही क्रिएटर असू द्या तो मेहनत करून एक व्हिडिओ बनवत असतो. तर तुम्हाला फक्त एक लाईकवर क्लिक करायचं आहे, बाकी काही करायचं नाही आहे. एक कमेंट टाकायची आहे की तुम्हाला कमेंट टाकायला वेळ नसेल तरी निदान एक स्माइली तरी द्या, जेणेकरून समोरच्याला जरा प्रोत्साहन येतं की नाही आपले व्हिडिओ पण त्यांना आवडत आहेत. कारण एवढं सगळं करायला काही पैसे लागत नाही. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका की जेही माझ्यासाठी खूप सारं महत्त्वाचं आहे. तर चला मग भेटूया अशा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.